Nineteen ninety थ्रीमध्ये I B एमला आठ बिलियन डॉलरचा लॉस झाला होता. लोक म्हणाले आता I B M संपली, पण काहीच वर्षात I B M पुन्हा जगातील सर्वात मोठी टेक कंपनी बनली. नमस्कार, मी अविनाश चाटे, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो. नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये I B M बँक्रप्सीच्या एकदम जवळजवळ पोहोचलेली होती. नवीन सीईओ जे आले होते लाऊ, यांनी म्हटलं आम्हाला मोठ्या विजनची गरज नाही, एक्झिक्युशन आम्हाला सुधारण्याची गरज आहे. आणि त्यांनी I B एमचा फोकस हा पूर्ण सॉफ्टवेअरवरती नेला, हार्डवेअरवरतून इंटिग्रेटेड सॉफ्टवेअर आणि सर्व्हिसेसवरती नेला. इंटरनल सायलोज जे होते, टीममधले कॉन्फ्लिक्ट्स होते, त्याला संपवण्याचा प्रयत्न केला आणि दोन हजारपर्यंत I B M परत प्रॉफिटेबल झाली आणि पुन्हा मार्केट लीडर बनली. तुमच्या कंपनीमध्ये असं होतं का की पूर्वीच्या यशामुळे तुमची टीम बदलत नसते, तीच आयडेंटिटी घेऊन बसली असते आणि त्याच्यामुळे तुमच्या कंपनीचं जे आहे स्टेटस ते खाली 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 जात असतं? तर ॲज अ लीडर तुम्हाला समजून घेण्याची गरज आहे. अ, वेळेनुसार तुम्हाला स्वतःला रिइन्व्हेंट करावं लागेल, कस्टमर सेंट्रिक बनावं लागेल, मार्केट आणि कस्टमरच्या गरजा समजून घ्यावं लागतील, जे प्रोडक्ट्स चालत नाही आहेत त्यांना बाजूला करावं लागेल आणि जे प्रोडक्ट्स चालत आहेत त्याच्यावरती जास्त फोकस करावं लागेल. कंपनीचा शिफ्ट जर तुम्ही चेंज करू शकला, वेळोवेळी स्वतःला रिइन्व्हेंट करू शकलात, इव्हॉल्व करू शकलात, तर तुमची कंपनी ही कधी आउटडेटेड होऊ शकत नाही. तुमच्या कंपनीमध्ये जर काही सायलोज तुम्हाला फिनिश करायचे असतील, टीम टीममधले काही कॉन्फ्लिक्ट्स असतील, तर मला ईमेल करा and let's have a training session together.